दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत बहुमत सिद्ध केल्याबद्दल नेवासा तालुका व शहर भाजपच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष करण्यात येऊन पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन भाऊ देसरडा व युवा नेते ऋषिकेश शेटे यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमप्रसंगी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, पंतप्रधान मोदी साहेबांचा विजय असो, अशा घोषणा यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी दिल्या. भाजपने दिल्लीत जोरदार मुसंडी मारून 70 पैकी 45 जागा पटकावून विजयश्री प्राप्त केली. बहुमतात भाजपचे सरकार आल्याबद्दल नेवासा शहर भारतीय जनता पार्टी व तालुका भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने भाजप जिल्हा उपाध्यक्ष सचिन भाऊ देसरडा व युवा नेते ऋषिकेश भाऊ शेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत नेवासा भाजप शहराध्यक्ष रोहित पवार यांच्या अध्यक्षतेखाली खोलेश्वर मंदिर चौकात आज फटाके व गुलालाची उधळण करत सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांना पेढे वाटून जल्लोष साजरा केला. यावेळी झालेल्या जल्लोष कार्यक्रम प्रसंगी भाजपचे माजी नगरसेवक इंजिनियर सुनीलराव वाघ, अशोक ताके, राजेंद्र मुत्था, शंकर कनगरे, डॉक्टर बाळासाहेब कोलते, श्रीकांत बर्वे, माजी सरपंच सतीश गायके, विलास बोरुडे, गोरक्षनाथ बेहळे, नानासाहेब शेंडे, विवेक ननवरे, किशोर मगर, गणेश पवार, संजय पटारे, कुणाल बोरुडे, अनिल परदेशी, आदिनाथ पटारे, प्रतीक शेजूळ, सचिन भांड, गणेश चौगुले, निखिल जोशी, नाना संकपाळ, सुधाकर शेंडे, संतोष चांदणे, किरण दारुंटे यांच्यासह तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
आज 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आहे आणि मध्यंतरी काही काळामध्ये खोटे आश्वासनं देऊन किंवा खोटं बोलून सत्ता आम आदमी पार्टीनं काबीज केली होती, परंतु जनतेला सत्य काय आहे, जनतेच्या बाजूला कोण आहे, गरिबाचा खरा कैवारी कोण आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी घवघवीत यश मिळालेलं आहे. आणि आज पूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार या थोड्या दिवसामध्ये आपण स्थापन करणार आहोत. आता थोडेसे राज्य बाकी आहेत. आता या नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीवर सर्व भारतीयांचा विश्वास आलेला आहे आणि हा विजय निश्चितच ऐतिहासिक आहे. आज भारताचं नाक, ज्याला आपण दिल्ली म्हणतो, ते आज आपल्या ताब्यात आहे. म्हणून मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याचे व कार्यकर्त्यांचे आभार मानतो की आपण इतक्या आनंदपूर्ण काम केलंय.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं, ज्यांनी ज्यांनी या विजयामध्ये हातभार लावलेला आहे, त्यांचं सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.